Hello guys, welcome back to my channel. आज आपण गेलेलो गोलकोंडा. गोलकोंडा हे हैदराबादमधलं टॉप फेमस प्लेसमधून एक आहे. इथून आपल्याला पूर्ण हैदराबाद दिसते आणि याला आधी गोलाकोंडा बोलायचे. गोलकोंडा कुतुब एम्पायरसाठी खूप इम्पॉर्टंट होता.
सो गाईज, तुम्ही बघू शकता, मी आणि माझे हजबंड आम्ही इथं पोज द्यायला बसलो आणि मम्मी पण आली. तुम्ही बघू शकता, आम्ही तिघं गेलो होतो ट्रिपला. सो चला आपण जाऊया फोर्टच्या अंदर. सो तुम्ही बघू शकता, हे आहे त्याचं बाहेरचं व्ह्यू. आणि चला, जसं आपण अंदर गेलो ती इथे होतं घोड्याचं अस्तबल. इथे घोडे, हत्ती वगैरे बांधून ठेवत होते. चला समोर. सो तुम्ही बघू शकता किती सुंदर, किती छान कलाकारी आहे ही. मला तर खूपच आवडली. सो हे बघा, मी कशाचा शोध लावला. हे आहे गुसलखाना. पूर्वीच्या टायमाला टॉयलेटला गुसलखाना बोलायचे. तुम्ही बघू शकता किती छान कारिगिरी आहे, किती सुंदर. हे मम्मी आणि हे मला पोजच देते मला बघून. आणि इथे तुम्ही बघू शकता, इथे तेरे नामची पिक्चर आणि बाकीची शूटिंग झालेली आहे. मी तर गाईज खूप दमलेली होते. पूर्ण किल्ला चढू चढू माझी तर हालत आणि मम्मीची हालत खराब झालेली होती. सो अजून पण आपल्याला वरती चढायचं आहे. चला वरती गेल्यावर माहीत पडेल काय आहे. तर इथं आला आम्हाला माहीत पडलं की इथं हा दगड उचलावा लागते. ज्यांनी पण हे उचललं ते त्यांच्या राजाच्या फौजमध्ये भरती होत होतं. सो आमच्याकडून तर काही झालं नाही, तुम्ही येऊन ट्राय करू शकता. सो इथे यांची पूर्ण हिस्ट्री आणि यांचा इतिहास लिहिलेला होता. आणि तुम्ही हे बघू शकता, इथे रामदासला इथे जेलमध्ये कैद केलेलं होतं. सो त्यांना इथं सजा दिली होती आणि वरती ह्याच होलमधून त्यांना जेवण, पाणी आणि बाकीची सुविधा भेटत होती. त्यांना तिथं नखानी कोरू कोरू त्यांनी तिथे श्रीरामाची मूर्ती नखानी कोरलेली होती. सो आपण पुढे चालूया. इथे काय आहे? इथे गाईस हे इथे पूर्वीच्या टायमाला राजाच्या घरी जे पण गेस्ट वगैरे येत होते ते इथं थांबत होते. इथं थांबल्यावर जे पण ते थोडंसं पण बोलले हळून या फिर त्यांचं सिक्रेट ते सिद्ध राजाच्या रूममध्ये ऐकायला जायचं. सो इथं कोणतीही स्ट्रॅटेजी या कोणतेही प्लॅन काही असले तर बरोबर राजाला माहीत पडायचं. सो तुम्ही बघू शकता किती हुशार होते. मेन इथं आपल्याला डायमंड, कोहिनूर हिरा गोलकोंडा फोर्टमध्ये भेटला. सो तुम्ही बघू शकता, डायमंड हा कोहिनूर डायमंड असा आहे ज्याच्याकडं पण गेला त्याचा सगळं जायदाद वगैरे सगळं संपलं.
सो याची खूप सारी हिस्ट्री आहे गाईज. जर तुम्हाला पाहिजे तसं तर तुम्ही मला कमेंट करा, मी सांगेन. इथे गाईज तुम्ही बघू शकता, ही आहे मस्जिद. ही मस्जिद दोन मिनारची बनवलेली आहे आणि हे इथं हे फक्त शोसाठी लावे. हे तोप राणी एलिझाबेथनं मुघल अंपायरला दिलेलं आहे. सो गाईज, गोलकोंडा फोर्ट खूपच छान आहे, तुम्ही एकदा तरी व्हिजिट करावं. हे इथं आम्ही छानशी सेल्फी एव पोजेस देताना तुम्ही बघू शकता. वरती चढू चढू आमची हालत खराब झाली. सो गाईज, फायनली आम्ही इथं पोचलो. तुम्ही बघू शकता आमचा आनंद, किती वरती आलो, एवढी खुशी झाली आम्हाला, आम्ही सांगू नाही शकत. आता तुम्ही बघू शकता खूपच सुंदर आहे आणि इथं वेगवेगळे अजून सगळ्यात इम्पॉर्टंट विषय, गोलकोंडा फोर्ट हे 5 मेन भिंतीनी कवर केलेला आहे. राजाची रणनीती अशी होती की यांनी खुफिया रास्ता बनवला होता जो थेट चारमिनारपर्यंत होता. तिथून काही पण युद्ध वगैरे झाले सो ते थेट तिथून जाऊन शकत होते, त्यांची प्राण वाचवत होते. So thanks for watching guys. I hope you like my video. Like, share and subscribe. Bye bye. Next video में मिलेंगे.